एक लाख लोकांना घर देणार होतोय आता एक लाख लोकांना घर देताना एक लाख छत्तीस आपण मला साहेब तुम्ही ग्रामीण भागातून येता हो एक भिंत तरी होते का एक लाख छत्तीस हजार मध्ये पालिका अध्यक्ष सांगा बरं तुमचा तुमची खुर्ची दोन तीन लाखाची आहे तुम्ही ज्या चेअरवर बसले ते म्हणजे मला हे समजत नाही काय तुमचं डोकं ध्यानावर आहे का नाही आहे म्हणजे तुमच्या डोक्यात काय भुसा भरलाय हो का सरकारच्या सरकारच्या म्हणतोय मला एक सांगा का सव्वा लाखात घर कसं होतं एकशे हो? एक, एक लाख छत्तीस हजार घर होते है का गुलाबराव पण का बोलत नाही तुम्ही अंगणवाडीची लाख रुपये हे बदलाले पाहिजे सावे साहेब हो तुम्ही एक सांगा एक लाख छत्तीस हजार घर जर कोणी बांधून दिन ना मुद दाढी काढून टाकतोय कोणी असन तर सांगा मला हो सिंगणे साहेब मग तुम्ही बोलत का आणि ते सांगा एक तीन लाख दिले पाहिजे शहरातल्या लोकले अडीच लाखाचं घर देतोय आणि गावातल्या लोकले सव्वा लाखाचा मतांनी पाहिजे का तुम्हाला आमच्या शेतकरी शेतमजुराच्या मतांनी पाहिजे म्हणजे तुम्ही शहरात बांधलं तर अडीच लाखाचं घर घरदा आहे सभागृहामध्ये अरे भिंती फुटून जाईन पण तुमच्या डोक्यात कधी हो भिंती फुटायला लागली क्रॅक झाली ते पाह शिवाजी महाराजच्या खाली क्रॅक होऊन राहिली बोलता बोलता हे सगळे सभासद बोलून बोलून थकून राहिले पण शहरवाले को ढाई लाख और गाववाले को सव्वा लाख वा बे वा हे गुलाबराव तुमचा पाणी पुरवठा विभाग आहे तसंच आहे टेंब लावाले पाहिजे टेंब शहरवाले तुम्ही पंच्याहत्तर लिटर पाणी देत आहे आणि गाववाले पन्नास लिटर नाही देत पंचवट पाच जास्त ना मग शहरवालेले अति गाव अवर्ग नगरपा महानगरपालिकेले सव्वाशे लिटर देत आहे मग सव्वाशे लिटर देतंय पोट मोठं आहे काय मोठं आहे कौन पाणी तेले जास्त देता आम्हाला उत्तर पाहिजे आणि स्लम वालेले पंचेचाळीस हे काय जातीवाद या हो तुम्ही एवढा जातीवाद तर दोनशे दीडशे वर्ष अगोदर नव्हत म्हणजे तुम्ही ग्रामीण वाल्याला फालतू समजतोय मी तुमच्या गावात आलोय गुलाबराव मी तुमच्या गावात येऊन सभागृह की गुलाबराव के होण्याजूद भी गाववाले कोण पंचावन लिटर पाणी क्यू मिळताय शहरवाले कोवा ला सवा सो लिटर पाणी क्यू मिळता गाव मे आयंगे फिर बिलकुल धन्यवाद अध्यक्ष महोदय हा जो विषमतेचं बीज आपण पेरतोय ते तोडलं पाहिजे हा गंभीरतेने घेतलं पाहिजे विषमतेचं बीज तोडणार नाही तुम्ही अध्यक्ष महोदय म्हणजे आम्ही काम करायचं कष्ट करायचं तो कलेक्टर तीन लाख रुपये महिना घेतोय काय ताकद आहोत कोणतं कलेक्टर चांगलं काम करतोय एक दोन कलेक्टर सोडले तर फक्त खुर्चीवर बसून पगार घेतय कलेक्शन करत बिलकुल करेक्ट नवज तुम साथ में आता तुम्ही म्हणता स्किल आहे स्किल आमच्यात नाही का आमचा शेतकरी चार बैल घेऊन तास सरळ काढतं चार बैला सोबत घेऊन दोन बोटावर जर बी टाकायचं म्हटलं ना अध्यक्ष महोदय दोन बोटावर बी टाकतय स्किल नाहीये ते वडर समाजाचे लोक दगड फोडत आहे त्याला सांगायचंय सा चार इंच काढ दोन इंच काढ फोर्टी कार एटी काढ काढत नाही वडर समाजाचा असा वर पैसे कुठे आहेत अध्यक्ष महोदय लूट हो रही है हिंदुस्तान के अंदर कोई बोल नहीं पा रहा इसमें यावर लक्ष द्याव हो लागनायचं चिंतन मंथन करावं हो लागल काही लोकांच्या घरात भरपूर पैसा चालला काही लोकांच्या घरात काही पैसा जात नाही आणि पण ते विचार आपले दंगर समाजाचे बांधव आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय तुम्ही जमीन घ्यासाठी पैसे दिले किती खर्च केले सावे साहेब एक खडकू खर्च केला नाही त्यांच्या मेंढी साठी तुम्ही दरवर्षी मी पाई त्या बजेटमध्ये पैसे पाहतोय त्या बजेट मधला एक खडकू खर्च करत नाही तुम्ही म्हणजे तुम्ही फक्त धनगर समाज हे पा एक लाख कोटी दिले तुम्हाला खर्च किती केले हो धनगर बांधवांसाठी जमीन घ्याले एक जमीन घेतली नाही धन बांधवांसाठी तो बिचारा भटकता राहतो इकडे तिकडे ते फॉरेस्ट वाले पकडते त्याला चाराला जमीन नाही आहे कोण लक्ष देणार आहे तुम्ही त्याचं नेतृत्व करताय तुम्ही नेतृत्व करून खाळ उभे राहिलो पाहिजे देवेंद्र फडणवीस साहेबांचा सा खास करून आभार मानतोय ओबीसीचे एवढे मंत्री झाले एकही घरकुल योजना ओबीसीसाठी आणली नाही आजकाल काय लोक शिव्या देताना पहिले मुसलमानाला जास्त शिव्या देत नंतर आलं का बामणांना देत उडला सुटला का मराठ्यावर देतय आता ते देवेंद्र फडणवीसचं नाव बदलामच केले आपण त्यांचं पण त्यांनी योजना दिली ना मी त्यांच्या आम्ही पाठपुरावा केला सांगितलं आणि त्यांनी ती योजना केली अध्यक्ष महोदय जे चांगलं आहे आम्ही चांगलंच बोलतोय आणि मी कौन असा काय बरं घाबरायचं आम्ही काय तिकीट मागायला या लागते का साहेब तुमच्या पक्षाकडे काही गरज नाही आम्हाला आमची परमानंट तिकीट आहे गुलाबराव आणि त्याच्यामुळे आम्ही हे बोलायचं धाडच करतोय मागून आमचे आमदार म्हणतोय मी नावनी सांगत असंच बोलत जा म्हणे तुमचं बरं आहे म्हणजे तुम्हाला काही आम्हाला बोलता नाही येत म्हणे मला सांगत ना तुम्हाला जे बोलता येत नाही ते मी बोलत जाईल अध्यक्ष महोदय धनगर समाज बांधवांना आपल्याला काहीतरी मेंदीपालनसाठी त्याच्यासाठी मदत केली